17 ऑगस्ट 1666 महाराज शंभूराजांसह आग्र्याच्या नजरकैदेतून पसार. संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करणारी घटना या दिवशी घडली. औरंगजेब, फुलाद खान त्यांचे प्रचंड पहारे रामसिंग यांना महाराजांनी गुंगारा देऊन आपली सुटका करून घेतली. यासाठी पुढे सारी हयात औरंगजेब पश्चाताप करत बसला, कारण आता परिस्थिती झपाट्याने बदलत चालली होती. लहरी औरंगजेब कधी कुठला निर्णय घेईल याचा नेम नव्हता. 17 ऑगस्ट 1666 शुक्रवारचा दिवस म्हणजे मुसलमानांच्या साप्ताहिक सुट्टीचा दिवस, तो जुम्म्याचा दिवस. राजांनी नियोजनपूर्वक हा दिवस आपल्या सुटकेसाठी निवडला होता. सुमारे 2 लाखांपेक्षा जास्त मोगल सैनिक यांना अक्षरशः गाफील ठेवून महाराज आग्र्यामधून सुखरूप परत आले होते. एवढ्या मोठ्या फौजेच्या गराड्यातून निसटणे हे दिव्य होते. पण महाराजांच्या डेऱ्यामध्ये हिरोजी फर्जंद महाराजांचे सोंग घेऊन तर मदारी मेहता त्यांचे पाय चेपत असल्याचे दाखवत, जेणेकरून महाराज पेटाऱ्यामधून निसटून जाऊ शकतील. यातून गरुड भरारी घेतली. ही गरुड भरारी जगाला नेहमीच अभ्यास करायला लावणारी आहे.